पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी एकाच ठिकाणी तीन हेलिपॅड तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसाठी तीन हेलिपॅड तयार होत आहेत. एकूण सहा हेलिपॅड कार्यक्रम स्थळांपासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावरच तयार होत आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस जानेवारी रोजी रेनगरमधील गृहप्रकल्पाच्या शुभारंभासाठी सोलापुरात येत आहेत. त्यांच्या कार्यक्रमासाठी लोकांना आणणाऱ्या वाहनांवर कम्युनिस्टांची ओळख असलेल्या विळा कोयता चिन्हाचे झेंडे लावण्याची परवानगी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे मागितली. त्यावर केवळ कार्यक्रमाचा मंच सोडून वाहनांवर आणि मंडपामध्ये कोणत्याही पक्षाचे झेंडे लावण्याची परवानगी पालकमंत्र्यांनी दिली. त्यामुळं कम्युनिस्टांच्या लाल झेंड्याच्या गर्दीसमोर मोदींचं भाषण असं दृश्य पाहण्यास मिळण्याची दाट शक्यता आहे. शुक्रवारी सकाळी अकराच्या दरम्यान मोदी कार्यक्रमाला येऊ शकतात. तत्पूर्वीच कार्यक्रमस्थळी लोकांना यावं लागेल. वाहनांवर लाल झेंडा दिसल्याशिवाय आमचे लोक गाडीत बसत नाहीत, त्यामुळं गाड्यांवर विळा कोयता चिन्ह असलेले लाल झेंडे लावण्याची परवानगी द्यावी अशी मागणी आडम यांनी केली. पंतप्रधानांचा संपूर्ण कार्यक्रम शासकीय आहे, त्यामुळं मंचावर कोणत्याही पक्षाचे बॅनर किंवा झेंडे लावता येणार नाहीत. परंतु देशपातळीवर मोदींच्या भूमिकेला विरोध करणाऱ्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या झेंड्यापुढं पंतप्रधान मोदी काय भाषण करतील याची उत्सुकता सर्वांनाच आहे. दरम्यान मोदींसाठी एकाच ठिकाणी तीन हेलिपॅड तयार करण्याचं काम शेवटच्या टप्प्यात आलं आहे. शिवाय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसाठीही हेलिपॅड तयार होत आहेत. एकूण सहा हेलिपॅड कार्यक्रमस्थळापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावरच तयार होत आहेत. चाळीस हजार खुर्च्या, दोनशे वीस बाय पंधराशेचा मंच, कार्यक्रमस्थळी चाळीस हजार लोकांची आसन व्यवस्था करण्यात येणार आहे. शिवाय इतर लोकांना कार्यक्रम पाहता यावा यासाठी एल ई डी स्क्रीन उभारण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. दोनशे वीस बाय पंधराशे स्क्वेअर फुटाचं पंतप्रधान मोदींच्या कार्यक्रमाचं व्यासपीठ असेल.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या हस्ते एकोणीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता हे हस्तांतर कार्यक्रम होणार आहे. सोलापूर शहर हे मार्शलाचं शहर आहे, हुतात्म्याचं शहर आहे, हे श्रमिकाचं शहर आहे. म्हणून सर्व सोलापूरच्या जनतेला, मग श्रमिक असतील, शेतकरी असतील, मध्यमवर्गीय असतील, छोटे कारखानदार असतील, छोटे व्यावसायिक असतील, या सगळ्याला मी जाहीर आमंत्रण देत आहे. एकोणीस जानेवारीला सकाळी नऊ वाजेपर्यंत लाखो संख्येने आपण हजर हजर राहूया.